शेतकरी मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, आठवड्यातला अ, बंद बाजार असल्यामुळे आज दोनशे चाळीस गाड्यांची आवक असून अ, आवक जवळजवळ पन्नास टक्के घटल्यामुळंच आज बाजारामध्ये कांद्याचे भाव वधारले आहेत. आज अ, काल लासलगाव बाजार समितीमध्ये जवळजवळ दहा हजार अ, क्विंटल इतकी आवक होती, तर पुण्याला पंधरा हजार क्विंटल इतकी आवक होती. अ, सर्वाधिक आवक ही सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ अ, काल अ, साडेसतरा ते अठरा हजार क्विंटल इतकी होती, तर आज त्यामध्ये वाढ होऊन ती जवळजवळ एकोणीस हजार क्विंटल इतकी झालेली आहे. तर पाहूया मित्रांनो आजचे सोलापूर कांदा लिलाव.
सत्ताईस सौ पचास रुपए. क्या कहते हो?
क्या उमर महाराज?
सत्ताईस सौ पचास रुपए.
पूरी लीवर नहीं उसकी.
मीडियम माल आहे.
हाँ,
सत्ताईस सौ पचास रुपए. क्या कहते क्या? सत्ताईस सौ पचास, सत्ताईस सौ पचास.
चोवीसशे पन्नास, पंचवीसशे, सव्वीसशे, हा सव्वा
सव्वीसशे, सत्तावीस,
हा सव्वा सत्तावीस, साडे सत्ता, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस आणि
अठ्ठावीस, बोले.
मीडियम चिंगळे आहे, सव्वा अठ्ठावीस.
हा बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस रे बॉल.
अठ्ठावीस,
अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे किलो, अठ्ठावीसशे पन्नास रुपये. Twenty twenty eight रू पॉईंट फाईव्ह पैसे पर के जी. एकदम बऱ्यापैकी मोठी चिंगळे आहे. चिंगळे आहे साडे साडे चोवीसशे गोल्टी, साडे चोवीसशे रुपये प्रति क्विंटल, चोवीस रुपये पन्नास पैसे किलो.
वीसशे, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे कोण आहे शेतकरी? साडे सव्वीस, साडे एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार रुपये करे होते.
तीन हजार रुपये.
फकड पंधरा गेली फकड.
एकवीसशे, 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 साडे अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीसशे वीस.
पंधरा.
एकोणीस रुपये kilo, nineteen rupees per K G.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये करे.
तीन हजार. साडे अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे kilo, twenty eight point five rupees per K G. साडे एकतीस, एकतीसशे पंच्याहत्तर. आज व्यापाऱ्यांची खरेदीमध्ये धडाडी उडालेली आहे. बत्तीसशे रुपये, सव्वा चोवीस, सव्वीसशे पन्नास रुपये प्रति quintal, two thousand and six hundred fifty rupees. ये हंड्रेड के जी का रेट है.
पन्नास, एकवीस, एकवीस ओली, एकवीस, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये.
Twenty one rupees per K G, एकवीस रुपये kilo. Two thousand one hundred per hundred K G का ये रेट है, एक हंड्रेड के जी का.
याशीन, याशीन.
बत्तीस, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, तेहतीसशे रुपये, तेहतीस, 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 सौ रुपये, तेहतीस. साईज काय, साईज काय? तेहतीस.
वीस रुपये kilo, twenty rupees per K G. एकदम बारीक चिंगळे आहे, लसणासारखे.
सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, बरे, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, बत्तीस, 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 सव्वा बत्तीस, सव्वा बत्तीस, सव्वा बत्तीस शेर बाय, सव्वा बत्तीस शेर बाय, तेहतीस, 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 अरे चौतीस सब जो पाहिलं मग अभी साडे चौतीस, यहाँ से बाप अभी बत्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, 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 साडे छत्तीस, साडे छत्तीस, थोडा वेळ, थोडा सदतीस शेर बाय, सदतीस शेर बाय, सदतीस शेर बाय.
छत्तीस,
सदोतीस रुपये किलो. माल वाळलेला आहे, परंतु लहान मोठा आहे, तरी देखील सदोतीस रुपये किलोने गेलेला आहे. Thirty seven rupees per K G, thirty seven. तर मित्र, ज्या शेतकऱ्यांना एटी नाईन मराठीची मेंबरशिप घ्यायची आहे त्यांनी जॉईन व्हावं. या मेंबरशिपचा फायदा एकच आहे की तुम्हाला अ, पाहिजे त्या आडत्याचा निलाव लाईव्ह दाखवण्याची सोय यामध्ये अ, करण्यात येईल किंवा तुम्हाला जी माहिती हवी आहे, कुठल्या आडत्याचा निलाव पाहिजे, त्याच्या नावानिशी त्याचा मोबाईल नंबर, फर्मचं नाव आणि त्याचा संपूर्ण अ, निलाव हा किमान अ, वीस मिनिटाचा निलाव तुम्हाला दाखवण्यात येईल. तर अ, ज्या शेतकऱ्यांना विशेष काही माहिती हवी असेल तर त्यांनी नक्कीच मेंबरशिप घेऊन अधिक माहितीसाठी संपर्क साधावा. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, मालाची आवक जास्त असून सुद्धा सरासरी अ, रेट हे अत्यंत अ, चांगले असून चिंगळी वीस रुपये किलो, तर मीडियम कांदा अठ्ठावीस ते तीस रुपये किलो, तर एक नंबर कांद्याचा रेट हा एकतीस रुपयेपासून ते अडतीस रुपयेपर्यंत आज या ठिकाणी गेलेला आहे. तर भेटूया मित्र आता सोमवारच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत निरोप घेतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.